महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतंय आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखेण्याला शाखे उद्घाटनासाठी गर, को गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे अध्यक्ष ते, ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलं तर तुम्ही बघायला याल का तर हो। मी लगेच बोललो हो तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्यमय उद्घाटन करू तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचं अल्टिमेटम दिलं परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच मला वाटतं की महाराज असे घाण्याड्या कपडे जर गुंडाळून ठरलं तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली मी आता जस्ट वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललोय पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही मला पण कळलं नाही पण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजानजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून परत आम्ही तो परत ओपन करू मग तुम तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटत की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी ना ओपन करा ना मंत्र्यांना मिळण्यासंदर्भ आता ठाकरेकडून असं म्हणते की इतर कामं करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात तर भारताच्या संदर्भात असं का होतंय एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधाना सिद्ध मुख्यमंत्री पोहोचत होत आहे पण भारताच्या पुतळ्यासंदर्भात तिरंगाई का केलेली आहे तसं ठाकरेंच्या शिवसेनेकडून सवाल उपस्थित नाही बरोबर आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण करायला करा मिळालं की माझ्या भाग्यात होत ते आणि त्यांचा ऍब्सोलुटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का रेवून ठेवलं तुम्हाला वेळ नाही दुसऱ्यानं कोणातरी पाठवा ओपनिंग तर करा लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या असं म्हटलं कपड्यात आता पुतळा नाही गुंडाळला चौकाला हे घात कपडा तो पण आम्ही काढू महाराज येते शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे अपमान करतायत अपमान झालाच आहे चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला तर नाही सॉरी चला पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ म्हणजे घरेळ्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडक ठेवलेलं ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ आदित्य ठाकरे म्हणतात की दादागिरी सहन केली नाही खरंच दादागिरी होती पोलिसांची तिथे तुम्हाला थांबवलं गेलं थोड्या वेळ नाही ते त्यांच्या शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काही बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यांना जबाबदार असतात ते मी त्यांना काही बोलणार नाही पण हो माहिती थांब आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलिस पुली, प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाहीये पण छोटी ते महाराज आहेत

असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलिस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाही आहे पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं

त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाहीये तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही उघडू प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना उपलब्ध करतोय की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेताय मी राजसाहेबांच्या घरात वाढलोय त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला माहित आहेत काय असत्या काय ना काय ना हसले फक्त आदित्य ठाकरेची तुम्ही भेट घेणार म्हणताय मान्हा एकदा सगळ्या पुतळ्याचा सगळा परिसर झाकून ठेवला आहे मी त्यांना सोबत घेऊन काही आंदोलन किंवा त्या ठिकाणचं त्या जे अनावरण घातलेलं आहे ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतो त्याच्यामुळे हा विषय नाहीये मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाटी लिहिलं तर तो, तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट नाही घेतला मला वाटत मंदिर असेल किंवा काही असेल मला वाटतं कबूतर खाण्यावर पण हायकोर्टाचं निर्णय हो मी कबुतरांपेक्षा महाराजांवर मायावर के जरी मला आवड एक प्रश्न मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यंग लोकांना काय स्थिती आहे नाही आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी समिती पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लक्ष देणार त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे